माझे नाव आकाराम माळी, राहणार गौडवाडी. मी डाळिंबाची कन्सल्टिंग करतो. गेले 4 वर्ष झालं हा चालू आहे कन्सल्टिंग माझे. माझ्या दृष्टिकोनातून असं आलं की शेतकऱ्यासनी रोपं जर व्यवस्थित मिळाली तर शेतकऱ्यांचा प्रवास हा चांगला होऊ शकतो. आणि तेल्या म्हणा, आज बरेच रोग आहे ते रोपला <laughs> लावल्यानंतर तेल्या आहे, कोणाच्या खोडावर तेले आहे, कोणाच्या पानावर तेले आहे. पण असं समजूत आलं की आटपाडीतून कल्पतरू नर्सरी फडतरे साहेब यांच्यातून रोपं आणलेले आम्ही बऱ्याच शेतकऱ्यांनी रोपं दिलेत, तर त्यांच्या बागेंवरनी तेल्या नाहीच, अजिबातच नाही. पानावणी नाही, खोडावणी नाही, काड्यावणी नाही. कारण का तर त्यांचा मातृवृक्ष जो आहे तो एक नंबर चांगला आहे. कारण का तर त्यांनी मातृवृक्ष बी आम्ही पाहणी केली, गेल्या 2 वर्षात बी पाहणी केली, ते आत्तासुद्धा पाहणी केली. तर त्यांचा मातृवृक्ष त्यांनी एवढा व्यवस्थित ठेवला आहे की काही बोलायचं काम नाही. जरी कोणाला बघून बघून घ्यायचं असलं तरी घेऊ शकताय, काही अडचण नाही. कारण का तर त्यांचा मातृवृक्ष चांगला आहे आणि रोपांची निगा वगैरे ते चांगली ठेवतात. आणि त्यांची माती भरण्याची सुद्धा चांगली आयडिया आहे त्यांना. किंवा लाल माती किंवा काळी माळगळीची माती भरून त्यांनी रोपांची निगा चांगली ठेवलेली आहे. वेळोवेळी फवारणी औषध त्यांच्या नर्सरीमध्ये होत असतात, त्यामुळे रोपं घेण्यासाठी काही सुद्धा अडचण नाही. मदर प्लांटमध्ये बघितलं आम्ही असं यांच्या बरं का, सगळे यांनी ऑर्गॅनिक वापरलेलं आहे आणि मदर प्लांटमध्ये ऑर्गॅनिक वापरले असल्यामुळे त्यांच्या प्लॉटमध्ये तेल्याचा विषयच नाही. पानंसुद्धा चांगली काय आहेत. आणि आम्ही बघतो प्रत्येकाच्या नर्सरीमध्ये बघतो, काही ठिकाणी गवत असतं, काही ठिकाणी तेलेची पानं असतात, काड्या असतात. पण असं फडतरे साहेबांच्या मदर प्लांटमध्ये आम्हालाही आढळलं नाही. आम्ही 2 वर्ष झालं येतो, प्रत्येक शेतकऱ्याची रोपं देतो. आमच्यात सुद्धा आहेत फडतरे साहेबांची रोपं, पण त्या फळाची क्वालिटी आणि साईज ही विक्रीच्या वेळेला कळून जाते, काय रोपं आहेत काय नाहीत हे आत्ता बघण्यापरास ज्यावेळेला फळ येतं त्यावेळेलाच कळतं फडतरे साहेबांचं काम काय आहे ती. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, रोपं फडतरे साहेबांच्यातली घेतलेली कल्पतरू नर्सरीतून रोपं खरेदी करा.